नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC publication या चॅनलवर. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते व कुठे आहे? तर महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे खोपोली आणि ते आहे रायगड जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे पंचायत समितीचे सचिव असतात. तर कोण असतात पंचायत समितीचे सचिव? तर गटविकास अधिकारी असतात. आपला पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात किती प्रतिनिधी हजर होते? तर आपल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनामध्ये 72 प्रतिनिधी हजर होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोणाला म्हणतात? तर केशवसुत यांना म्हटलं जातं आधुनिक मराठी कवितेचे जनक. डॅश डॅश यांची रेग्युलेटिंग ॲक्टच्या तरतुदीनुसार पहिले मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर सर एलिझा इम्फे यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात ऊसाचे सर्वाधिक क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. आपल्या महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात ऊसाचे सर्वाधिक क्षेत्र आहे. मद्रास महाजन सभेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1884ला झालेली आहे मद्रास महाजन सभेची स्थापना. मुंबई हे बेट त्या समुद्राला लागून आहे? तर अरबी समुद्र. दोन्ही हंगामामध्ये येणारे पीक कोणते आहे? तर ज्वारी हे पीक आहे. डॅश डॅश आगरकर हे पंडिता रमाबाई यांच्या डॅश डॅश या संस्थेचे शुभचिंतक होते. तर मित्रांनो, गोपाळ गणेश आगरकर हे पंडिता रमाबाई यांच्या शारदा सदन या संस्थेचे शुभचिंतक होते. नेक्स्ट क्वेश्चन, BDOवर नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? तर CEO यांचे असते. जगातील सर्वात गरीब देश कोणता? तर भूतान हा देश आहे. झाशीचे राज्य डॅश डॅश साली दत्तक वारसा नामंजूर करून खालसा करण्यात आले. तर कोणत्या वर्षी? तर 1853ला. नेहरू रिपोर्टमध्ये कशाची मागणी करण्यात आली? तर नेहरू रिपोर्टमध्ये स्वराज्याची मागणी करण्यात आली. दक्षिण अमेरिका खंडातील गवताळ प्रदेशास काय म्हणतात? तर पंपास असं म्हटलं जातं. दक्षिण अमेरिका खंडातील गवताळ प्रदेशाला पंपास म्हणतात. पुढचा प्रश्न, हुंडरू धबधबा भारताच्या कोणत्या शहराजवळ आहे? तर रांची या शहराजवळ आहे हुंडरू धबधबा. भारताचे संघराज्यात्मक स्वरूप डॅश डॅश देशाच्या घटनांचा अभ्यास करून ठरवलेले आहे. तर भारताचे संघराज्यात्मक स्वरूप इंग्लंड व कॅनडा या देशांच्या घटनेवरून ठरवलेले आहे. पुणे सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? तर गणेश वासुदेव जोशी यांनी केलेली आहे पुणे सार्वजनिक सभेची स्थापना.
सोलापूर कशासाठी प्रसिद्ध आहे? चादरींसाठी प्रसिद्ध आहे सोलापूर. राज्यघटना लिहिण्याच्या कामासाठी किती समित्यांची स्थापना करण्यात आली? तर 12 समित्यांची स्थापना करण्यात आली राज्यघटना लिहिण्यासाठी. महाराष्ट्राचे प्रमुख पीक कोणते आहे? तर ज्वारी हे पीक आहे आपल्या महाराष्ट्राचे प्रमुख पीक. पुढचा प्रश्न आपला, भारताचे आर्थिक वर्ष कोणत्या दिवशी सुरू होते? तर 1 एप्रिल या दिवशी सुरू होते. समर्थ रामदासांचे पूर्ण नाव काय आहे? तर नारायण सूर्याजी ठोसर हे आहे समर्थ रामदासांचे पूर्ण नाव. पुढचा प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी शास्त्र जगद्गुरू मठाचे मठाधिपती म्हणून कोणाची नेमणूक केली? तर सदाशिव लक्ष्मण पाटील यांची नेमणूक केली राजर्षी शाहू महाराजांनी. 1857च्या उठावाच्या वेळी झाशी कोणाचे राज्य होते? तर राणी लक्ष्मीबाई यांचे राज्य होते 1857च्या उठावाच्या वेळी. सिराज उद्दौला व इंग्रज यांच्या युद्धात डॅश डॅश या बंगालच्या नवाबच्या सेनापतीने इंग्रजांना मदत केली. तर मीर जाफर यांनी मदत केली. संत तुकारामांचा जन्म इसवी सन 1598 मध्ये कोठे झाला? तर देहू या ठिकाणी झाला संत तुकारामांचा जन्म. विधानसभेच्या सभासत्वासाठी किमान किती वय असावे लागते? तर 25 वर्ष पूर्ण असावे लागते विधानसभेच्या सभासत्वासाठी. आपला पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश या दिवशी चले जावचा उठाव मुंबई काँग्रेसच्या अधिवेशनात पास करण्यात आला. तर कोणत्या दिवशी? तर 8 ऑगस्ट 1942ला. भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार संस्थेची स्थापना कधी झाली? तर 1962ला झालेली आहे भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार संस्थेची स्थापना. पुढचा प्रश्न, भूदान ग्रामदान चळवळीचे प्रणेते म्हणून कोणाचा उल्लेख करता येईल? तर आचार्य विनोबा भावे यांचा उल्लेख करता येतो. मधुमेह हा रोग डॅश डॅश अवयवांच्या बिघाडीमुळे होतो. तर स्वादुपिंड यांच्या बिघाडीमुळे मधुमेह हा रोग होतो. पंचायत समिती या घटकाला कोणत्या समितीने प्राधान्य दिले आहे? तर बलवंतराय मेहता समिती. पुढचा प्रश्न, भारतातील डॅश डॅश हा सर्वात प्राचीन वली पर्वत आहे. तर अरवली पर्वत हा आहे सर्वात प्राचीन वली पर्वत. दुहेरी शासन व्यवस्था कोणी रद्द केली? तर वॉर्न हेस्टिंग यांनी रद्द केली. फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर जळगाव जिल्ह्यामध्ये आहे फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प.
भारतीय घटना समितीने राज्यघटना कोणत्या दिवशी लागू केली? तर 26 जानेवारी 1950ला लागू केली. अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न प्रत्येक वेळेस परीक्षेत विचारण्यात येतो. पुढचा प्रश्न, पेशव्यांची राजधानी कोणती आहे? तर पुणे ही आहे पेशव्यांची राजधानी. पुढचा प्रश्न, स्वतःशी केलेले भाषण म्हणजे काय? तर स्वगत असं म्हटलं जातं. केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था कुठे आहे? तर राजमहेंद्री या ठिकाणी आहे, आंध्र प्रदेश राज्यातील राजमहेंद्री या ठिकाणी. डॅश डॅश 1857च्या उठावाचे आसाममध्ये कोणी नेतृत्व केले होते? तर दिवाण मणिराम दत्त यांनी नेतृत्व केले. बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केव्हा केली? तर 1924ला केली बाबासाहेब आंबेडकरांनी. घटक राज्य आणि केंद्र सरकार यांच्यामधील दुवा साधण्याचे काम कोण करतो? तर राज्यपाल करतात. आगा खान पॅलेस कुठे आहे? तर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात आहे Aga Khan palace. East India असोसिएशनची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1866ला करण्यात आली ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना. देशी व्यापार उत्तेजक मंडळ या संस्थेची स्थापना कोणी केली? तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी केली. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म कुठे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये झाला? तर वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म शिरढोण या ठिकाणी झाला, जिल्हा आहे रायगड जिल्हा. ओझा समिती कशाशी संबंधित आहे? तर कोकण रेल्वे प्रकल्पाचा अभ्यास करण्यासाठी ओझा समिती नेमण्यात आली. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहेत? तर दादासाहेब फाळके हे आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय पठारी प्रदेशाने किती क्षेत्र व्यापले आहे? तर 12 लाख चौकिमी इतके क्षेत्र व्यापले आपल्या भारतीय पठारी प्रदेशाने. पुढचा प्रश्न, भारत मालदीव व्यापार करार कोणत्या वर्षी झाला? तर 1981ला झाला भारत मालदीव व्यापार करार. जगातील सर्वात मोठी उत्खनन कंपनी BHP Billiton कोणत्या देशाची आहे? तर ऑस्ट्रेलिया या देशाची आहे. देशातील सर्वात उंच धरण कोणते आहे? तर भाक्रा धरण हे आहे देशातील सर्वात उंच धरण. यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळास काय म्हणतात? तर प्रीतिसंगम म्हणतात. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम केव्हा सुरू झाला? तर 15 ऑगस्ट 1979ला झाला. आयोडीन अल्पता विकार नियंत्रण दिवस कधी साजरा केला जातो? तर 21 ऑक्टोबरला साजरा करण्यात येतो.
भारताने डॅश डॅश शासनाचा अवलंब राज्यघटनेनुसार केला, तर संसदीय शासनाचा अवलंब केलेला आहे. पुढचा प्रश्न, ज्ञानेश्वरी कोणत्या साली लिहिली गेली? तर 1290ला लिहिलेली आहे ज्ञानेश्वरी. तत्वबोधिनी सभेची स्थापना कोणी केली? तर देवेंद्रनाथ टागोर यांनी केलेली आहे तत्वबोधिनी सभेची स्थापना. ख्रिश्चन धर्मोपदेशकांचा दिशाभूल करणाऱ्या प्रचाराविरुद्ध आवाज कोणी उठवला? तर बाबा पद्मनजी यांनी उठवला. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे ब्रिटिश पार्लमेंटमध्ये निवडून गेलेले पहिले भारतीय होते, तर कोण होते? दादाभाई नौरोजी हे होते. पुढचा प्रश्न, इंडिया is for sale या पुस्तकाचा कर्ता म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? तर चित्रा सुब्रमण्यम यांचा उल्लेख होतो. संघ न्यायालयाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर 1937ला करण्यात आली संघ न्यायालयाची स्थापना. मंत्रिमंडळ हे संयुक्तपणे डॅश डॅशला जबाबदार आहे, तर लोकसभा याला जबाबदार असतं मंत्रिमंडळ. डॅश डॅश या शहराला 7 टेकड्यांचे शहर असे म्हणतात, तर कोणत्या शहराला? तर रोम या शहराला असं म्हटलं जातं, 7 टेकड्यांचे शहर. महाराष्ट्रातील राळेगण सिद्धी हे गाव कोणत्या तालुक्यात आहे? तर राळेगण सिद्ध हे गाव अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या तालुक्यात आहे. पुढचा प्रश्न, डलहौसीने सातारा संस्थान डॅश डॅश साली खालसा केले, तर कोणत्या वर्षी? 1848ला. भारताची राज्यघटना संविधान समितीने कधी स्वीकारून कधी अंमलात आणली? तर 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकारलेली आहे आणि ती अंमलात आणली 26 जानेवारी 1950ला. तर या दोघांमध्ये कन्फ्युजन होतं, व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, इंग्रजी शिक्षणाचे कट्टर पुरस्कर्ते म्हणून कोणाचे नाव घेतले जाते? तर महात्मा फुले यांचे नाव घेतले जाते. आवळा, संत्री, पेरू, पालकमध्ये कोणते जीवनसत्व असते? तर क हे जीवनसत्व असते. भारतात सर्वात जास्त कापड गिरण्या कोठे आहेत? तर महाराष्ट्रात आहेत सर्वात जास्त कापड गिरण्या. पुण्यात गोखले बागेत पहिला विधवा विवाह महात्मा फुले यांनी किती साली घडवून आणला? तर 1864ला घडवून आणला. महाराष्ट्र पठारावर डॅश डॅश जंगले आढळतात, तर कोणती जंगले आहेत महाराष्ट्र पठारावर? तर पानझडी जंगले आहेत. महाराष्ट्राचे प्रति गाडगेबाबा म्हणून कोणाला ओळखले जाते? तर RR Patil यांना ओळखले जाते महाराष्ट्राचे प्रति गाडगेबाबा म्हणून. शाहू महाराजांनी शाहूपुरी ही बाजारपेठ कोणत्या वर्षी वसवली? तर 1895ला वसवलेली आहे.
मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी कोणती योजना चालू करण्यात आली? तर सुकन्या योजना सुरू करण्यात आलेली आहे मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी. घटना समिती कोणत्या कायद्यानुसार सार्वभौम बनली? तर 1947च्या कायद्यानुसार घटना समिती ही सार्वभौम बनली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर कोल्हापूर हा जिल्हा ओळखला जातो आपल्या महाराष्ट्रातील. महाराष्ट्रातील मिठागराचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर रायगड जिल्हा ओळखला जातो. 1837 या वर्षी कोणी लँड होल्डर्स असोसिएशन ही संघटना स्थापन केली? तर द्वारकानाथ टागोर यांनी केली. आणि कधी केली? तर 1837ला केलेली आहे. भारताने डंकेल प्रस्तावावर स्वाक्षरी केली तर कोणत्या वर्षी? तर 15 एप्रिल 1994ला. उर्मी हा कथासंग्रह कोणाचा आहे? तर SM Joshi यांचा आहे. महाराष्ट्राचा सर्व भाग डॅश डॅश या पट्ट्यामागे मोडतो. तर महाराष्ट्राचा सर्व भाग हा मान्सून पट्ट्यामागे मोडतो. कमवा व शिका हा महामंत्र बहुजन समाजाला कोणी दिला? तर भाऊराव पाटील यांनी दिला. ॲमेझॉन नदी पृथ्वीवरील कोणत्या खंडामधून वाहते? तर दक्षिण अमेरिका या खंडातून वाहते ॲमेझॉन नदी. सार्वजनिक क्षेत्रातील पहिला लोहपोलाद प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? तर कर्नाटक राज्यामध्ये सुरू करण्यात आला. सार्वजनिक क्षेत्रातील पहिला लोहपोलाद प्रकल्प कर्नाटक राज्यात सुरू करण्यात आला. महात्मा गांधींनी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवले आहे? तर 1924च्या बेळगाव अधिवेशनाचे ते अध्यक्षपद भूषवलेले आहेत. अजिंठा व वेरूळ ह्या जगप्रसिद्ध लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर औरंगाबाद जिल्ह्यात आहेत. विधवा विवाहास संमती देणारा कायदा कोणत्या वर्षी पास करण्यात आला? तर 1856ला पास करण्यात आलेला आहे. भारतीय पर्यटन विकास महामंडळ कधी स्थापन करण्यात आले? तर ऑक्टोबर 1996ला स्थापन करण्यात आले भारतीय पर्यटन विकास महामंडळ. पुणे येथे अहिल्याश्रमाची स्थापना कोणी केली? तर महर्षी विठ्ठलरामजी शिंदे यांनी केलेली आहे पुणे या ठिकाणी अहिल्याश्रमाची स्थापना. नाशिक त्र्यंबकेश्वर येथून कोणत्या नदीचा उगम होतो? तर नाशिक या ठिकाणी गोदावरी या नदीचा उगम होतो. दख्खनच्या पठारावरील बहुतांशी प्रदेश कोणत्या खडकाने बनलेला आहे? तर अग्निजन्य या खडकाने बनलेला आहे दख्खनचा पठार.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर 7वा क्रमांक आहे. कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ स्थापन करण्यासंबंधी महाराष्ट्र शासनाने कोणत्या समितीची स्थापना केली? तर न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड समिती याची स्थापना केलेली आहे. चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याचे प्रमुख सूत्रधार कोण होते? तर सूर्यसेन हे होते. डॅश डॅश यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. तर कोणी केली? गोपालकृष्ण गोखले यांनी केली भारत सेवक समाजाची स्थापना. संत गाडगेबाबा महाराजांचे मूळ नाव कोणते आहे? तर डेंबूजी झिंगराजी जानोरकर हे आहे संत गाडगेबाबा यांचे मूळ नाव.